राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
देशात दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई स्मरणार्थ कोल्हापुरात आंबेडकर संघटनेकडून लोकशाही व संविधान सन्मान मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा बिंदू चौकामधून मुख्य महामार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला व त्या ठिकाणी सभेमध्ये रूपांतर झाले. मोर्चासमोर भूमिका मांडताना मोर्चाचे निमंत्रक प्राध्यापक शहाजी कांबळे म्हणाले की, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ला, त्यानंतर देशभर उकळलेला असंतोष यांना शाहू भूमीतून एकत्रितरित्या वाट करून देण्यासाठी सर्व लोकशाही प्रेमी, संविधानाचे संरक्षण झाले पाहिजे असे मानणारे भारतीय नागरिक यांच्या वतीने आपल्या महामोर्चाचे निवेदन देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवावे, ही कोल्हापूरकरांच्या संविधानवादी लोकांचा यलगार आहे, अशी भूमिका मांडली. मोर्चासमोर प्राध्यापक शहाजी कांबळे, बार कौन्सिलचे अध्यक्ष advocate V R Patil, Vasantrao Mulik, Baban Range, Sandeep Desai, B K Kamble, Rupatai Vaydande, Prashant Chandane, advocate Datta Kawale, Pandurang Kamble, Shivajirao Awale, Sanjay Jirge, Nilesh Bansode, Rajvardhan P S Kamble, Nandkumar Gondhali, Balasaheb Bhosale, Vidyadhar Kamble, Baban Shinde, Anil Dhanawade, Vijay Athawale, Dayanand Kamble, Dada Mane, Niwas Sodolikar, Jaysingh Jadhav, Suresh Savardekar, Ashok Hatkananglekar, Vijay Kadam, Pratap Babar, Chandrakant Suryavanshi आदींची भाषणे झाली. बाजीराव नाईक यांनी आभार मानले.
नागरिक सुरक्षित आहे. मग ही प्रणाली मोडीत काढण्याचं एक कारस्थान इथं वेळोवेळी घडत आहे, त्यातला हा सर्वोच्च प्रकार आहे. आणि या समाज विघातक शक्तीच्या पाठीमागं अनेक लोक, अनेक संघटित प्रक्रिया राबवलेली आहे. कारण ज्या महोदयाने बूट भिरकवला त्यांनी स्वतः सांगितलं की मी तीन दिवसाच्या औषध गोळ्या घेऊन नियोजन करून आलेलो आहे. आणि असाच प्रकार या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वधाच्या वेळी सुद्धा झालेला होता की त्यांचा वध करत असताना, त्यांच्यावर गोळ्या झाडत असताना ज्या प्रवृत्तीनं नथुराम गोडसेंनी त्यांच्यावर हल्ला केला, त्यांनी सुद्धा या पद्धतीनं नियोजनबद्धरित्या स्वतःची मेडिकल तपासणी करून तीन दिवसाचं औषध दवापाणी घेऊन केलेलं होतं. त्यामुळे देश स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षात पोचत असताना जर इथली लोकशाही मोडीत काढायचा, जर इथलं संविधान मोडायचं, असं जर नियोजनबद्धरित्या होत असेल तर त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही, ही चिंतेची आणि खेदाची बाब आहे. खरं तर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, पुन्हा अशा प्रवृत्तीने डोकं वर काढणार.